उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात जाण्यात सकल ओबीसी समाज आक्रमक शहरातील गांधी चमन नेते अजित पवार यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन जोरदार परिसर घोषणाबाजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात जालण्यात सकल ओबीसी समाज आक्रमक झाला आहे शहरातील गांधी चमन चौकात अजित पवार यांच्या प्रतिमेला जोडो मारून ओबीसी आंदोलकांनी निषेध नोंदवलाय काल राज्याचा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला यात ओबीसी चेहरा असलेला छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आले नाही त्यामुळे ओबीसी समाजामध्ये नाराजीची भावना निर्माण झाली आहे भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्याचा निषेधार्थ जाण्यास सकल ओबीसी समाजाकडून अजित पवार यांच्या प्रतिमेला जोड मारू आंदोलन करण्यात आले दरम्यान भुजबळ यांना राज्य मंत्रिमंडळात मंत्री म्हणून स्थान द्यावे नसता महायुती सरकारला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत परिणाम भोगावे लागतील असा इशारा यावेळी ओबीसी आंदोलकांनी दिलाय यावेळी जोरदार घोषणाबाजीने परिसर होता मागच्या दीड वर्षापासून मागच्या सप्टेंबर पासून ज्यावेळेस महाराष्ट्रातील ओबीसीच्या आरक्षणावर गदा आली गेली त्याच्यामध्ये घुसखोरीचा प्रश्न निर्माण झाला आणि ओबीसी भटके मुक्त समाजाची पहिली यालगार सभा ज्यावेळेस महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधी ओबीसीचे कार्यकर्ते यांचे घरं जाळले होत, जात होते त्यांचे त्यांच्यावर हमी हल्ले होत होते अशा वेळेस भुजबळ साहेबांनी या महाराष्ट्रातील ओबीसी आणि भटके विमुक्त समाजाचा आवाज बनून या महाराष्ट्रात यलगार पुकारला आणि महाराष्ट्रभर ओबीसी भटके विमुक्तांना एकत्र करण्याचं काम केलं त्यांनी एकत्रकरण करून त्या भुजबळ साहेबांच्या भूमिकेमुळे मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला मोठ्या प्रमाणात यश मिळालं आणि आज आम्ही सर्व पक्षीय ओबीसी समाज मिळून या ठिकाणी महायुतीच्या हे जे काही उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांनी भुजबळ साहेबांना जे डावळण्याची भूमिका घेतली त्या भूमिकेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केले काय डावलण्यात याचा प्रश्न आम्हाला अनुत्तरित आहे त्यांनी अजित पवारांनी आणि राष्ट्रवादीनी जाहीर करावं की त्यांनी भुजबळ साहेबाला का डावललं ओबीसीचा हो आवाज ज्या वेळेस मध्ये कोणीही आज ते सांगतात आम्ही इतके मंत्री केले तितके मंत्री केले पण त्या मंत्रिमंडळात समावेश असलेला एकही व्यक्ती अंबडमध्ये ओबीसीच्या मुक्ती झालेल्या एल्गार सभेला जाहीर सभेमध्ये मार्गदर्शन करायला पुढे यायला तयार नव्हता आणि मग तुम्ही अशी बेगळी ओबीसी घेण्यापेक्षा खरा ओबीसी आणि ओबीसीचा बुलंद आवाज असलेले भुजबळ साहेब पडळकर साहेब आणि वडेट पार साहेब आणि ते सगळे एवढं होते जे सर्व पक्षीय सभा होती त्यापैकी तर कोणीच नाहीये मग सत्ता कुठे ओबीसीचा आवाज दबावमुक्तीत ज्या लोकांनी आवाज उचलला त्या लोकांना तुम्ही वादला ठेवताय तुमची मनुष्य काय आता मागणी काय आमचा मागणी एकच आहे जर महाराष्ट्र सरकारमध्ये भुजबळ साहेबांचा समावेश केला नाही ओबीसीचे जे आवाज आहेत त्यांचा समावेश केला नाही तर आगामी काळात आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोकसभेला आम्ही ओबीसीचे नेते पाडले तर विधानसभेला आम्ही त्याच प्रत्युत्तर दाखवलं पण आता तुम्ही जर विधानसभेला हेच केलं तर ओबीसी समाज तुम्हाला जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेत महानगरपालिकेत आपली जागा दाखवली शहरामध्ये प्रगल्भ समाज आहे लोकसभेला त्यांचे ओबीसीचे नेते पडले विधानसभेला ते महायुतीच्या बाजूने आले आता तुम्ही जर महायुतीच्या ओबीसीच्या आवाजाला तुम्ही जर पडळकर यांच्यासारख्या लोकांना बाजू करणार असाल फरांडे देवाने काही मांबडला या सगळे बाजूला गेले मग आता कोण आहे मग ओबीसी समाज का इतका दुदखुला आहे का दाखवून देऊ तुम्हाला आम्ही या जिल्हा परिषद महानगरपालिकेत आम्ही काय करणार ते थँक्यू